नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश लवटे. गेल्या 1.5 वर्षापासून मी त्वचारोग तज्ज्ञ म्हणून सांगोला व Pandharpur येथे लोकांना सेवा देण्याचं काम पाहतो आहे. अलीकडच्या काळामध्ये त्वचारोग व केसांच्या आजारांचं प्रमाण हे बऱ्यापैकी वाढलेलं आहे. त्यामुळे लोकांना व्यवस्थित योग्य निदान होऊन योग्य ट्रीटमेंट भेटणं खूप गरजेचं झालेलं आहे. याच अनुषंगानं आपण आज Pandharpur येथील लवटे स्किन क्लिनिक येथे त्वचारोग निदान व उपचार शिबिर ठेवलेलं होतं. यामध्ये जवळपास 80 रुग्णांना या मोफत तपासणी व उपचार केलेले आहेत. यामध्ये गजकर्ण असेल, नायटा, सोरियासिस, कोडाचे डाग, वेगवेगळ्या खाजेचे आजार व केसांचे आजार यांचं योग्य निदान करून योग्य ट्रीटमेंट दिलेले आहे. या शिबिरामध्ये Pandharpur व आसपासच्या खेड्यातील बहुसंख्य रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. तरी मी Pandharpur व आसपासच्या खेड्यातील लोकांना आवाहन करतो की जे त्वचेचे आजार आहेत, यामध्ये सोरियासिस असेल, गजकर्ण असेल, नायटा असेल किंवा केसांचे वेगवेगळे आजार असतील, गुप्तरोग असतील किंवा एड्स असेल, याविषयी योग्य मार्गदर्शन व उपचारासाठी आमच्या क्लिनिकला अवश्य एक वेळ भेट द्यावी. ज्यांना Pandharpur मध्ये दाखवायला जमत नसेल त्यांनी आपल्या सांगोल्याच्या क्लिनिकला भेट देऊन सेवेचा अवश्य लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.